त्यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारला की हे सभामंडप काय बीजेपीसाठी बांधतायत काय? म्हणाले हे सभामंडप काय बीजेपी करता बांधतायत का? तो म्हणाला नाही, हे सभामंडप गीते साहेबांसाठी बांधतायत. हे सभामंडप गीते साहेबांसाठी उभं राहतंय, हे बीजेपीसाठी नाही आहे. कारण त्यांना असं वाटतं की असं भव्य सभामंडप हे फक्त सरकारच उभं करू शकतं, पण त्या सरकारपेक्षा जास्त ताकद आणि शक्ती कोणामध्ये असेल तर ती या इथल्या जनतेमध्ये आहे आणि हे जनतेचं सभागृह आहे. आणि आता हे सभागृह हळूहळू पूर्ण भरायला लागलंय आणि संपूर्ण तुडुंब हे सभागृह भरणार आहे. पुढची सभा घणसोलीला असल्यामुळे इथून उद्धव साहेबांना जायची घाई आहे. मला कोणत्याही राजकीय भाष्य या ठिकाणी करायची गरज नाही आहे, कारण याच कोकणातून सलग सहा वेळा खासदार होण्याचं भाग्य मला लाभलं. अकरावी लोकसभा, बारावी लोकसभा, तेरावी लोकसभा, चौदावी लोकसभा, पंधरावी लोकसभा आणि सोळावी लोकसभा, सहा लोकसभेला मला या कोकणाचं प्रतिनिधित्व करण्याचं भाग्य लाभलं. चार लोकसभा रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ आणि दोन लोकसभा रायगड लोकसभा मतदारसंघ. मागच्या निवडणुकीमध्ये अल्पशा मतांनी मला पराभव पत्करावा लागला आणि मग त्या पराभवाचं शल्य जेवढं माझ्या मनामध्ये आहे त्यापेक्षा अधिक शल्य रायगडच्या जनतेच्या मनामध्ये आहे. रायगडच्या जनतेनं माझा पराभव स्वीकारला नाही. रायगडच्या जनतेच्या मनामध्ये माझ्या पराभवाचं शल्य आहे आणि म्हणून माझा विश्वास हा रायगडच्या जनतेवर आहे, माझा विश्वास हा रायगडच्या मतदारांवरती आहे. आणि म्हणून मग मतदार वाट पाहतायत सात मेची. सात मेला रायगडचा मतदार उत्स्फूर्तपणे हे मतदान करायला बाहेर पडणार आहे. माझ्या राजकीय जीवनातली ही पहिली निवडणूक आहे. एकंदर आठ लोकसभा मी लढलो, ही नववी लोकसभा आहे आणि या लोकसभेला एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. जे मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत माझ्या विरोधात होते ते शेतकरी कामगार पक्ष माझ्या बरोबर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार माझ्या बरोबर आहे, काँग्रेस पक्ष माझ्या बरोबर आहे.
आणि जे जे वेगवेगळ्या संघटना आघाड्या ज्या माझ्या विरोधात होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या आज माझ्या बरोबर आहेत. आणि म्हणून मग एक अतिशय चांगलं आघाडी ही आपल्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. उत्तम प्रकारचं मनोमिलन या इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांमध्ये झालेलं आहे आणि त्याचप्रमाणे उत्तम मनोमिलन इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा झालेलं आहे. आणि म्हणून मग जेवढा माझ्या निवडणुकीकरता मी प्रचाराला बाहेर धावतोय किंवा जेवढे श्रम कष्ट मी घेतोय त्यापेक्षा अधिक कष्ट भाई जयंत पाटील माझ्याकरता घेत आहेत. पायाला भिंगरी लावून फिरतायत, पायाला भिंगरी लावून फिरतायत. मला वाटत नाही त्यांनी कदाचित शेका पक्षाकरता सुद्धा एवढा प्रचार केला असेल तेवढा प्रचार इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून अनंत गीतेंसाठी करतायत. आणि हे जसं भाई जयंत पाटील करतायत तसं काँग्रेसचे नेते सुद्धा, काँग्रेसचे पदाधिकारी सुद्धा भागाभागामध्ये जाऊन प्रचार करतायत. पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सुद्धा गावागावात जाऊन प्रचार करतायत. आणि म्हणून एक सुंदर उत्तम मनोमिलन हे इंडिया आघाडीचं इथे झालेलं आहे. इंडिया आघाडीचा जन्म का झाला, मी सगळेच मुद्दे घेणार नाही आहे इथे, सगळ्या विषयांवर बोलणार नाही आहे, कारण माझ्यानंतर सुद्धा काही वक्ते इथे बोलणार आहेत. आणि मग ज्या वेळेला